नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शीत भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने गर्भसंस्कार विधी संपन्न. याबाबत अधिक माहिती अशी की बार्शी येथील शैलजा सुशांत गायकवाड यांच्या निवासस्थानी त्यांची कन्या ऋतुजा गायकवाड यांच्या गर्भावर संस्कार विधीचा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने घेण्यात आला. यावेळी बौद्ध धम्माचे त्रिसरण पंचशील घेण्यात आले व बौद्ध धम्मातील शील, प्रज्ञा, करुणा, समता, शांती या मानवतावादी विचारांची मांडणी करण्यात आली. यावेळी आपल्या भाषणातून राजश्री कदम, विश्वास वाघमारे, सत्यजित जानराव यांनी तथागत गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार सांगितले. त्यानंतर सर्वांनी आशीर्वाद गाथा पठण करत ऋतुजा गायकवाड यांच्यावर पुष्पवृष्टी करत आशीर्वाद दिला. कार्यक्रमाच्या शेवटी शैलजा सुशांत गायकवाड यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाला प्रसाद शिंदे, शंकर जाधव, बाळासाहेब सरवदे, आरती सरवदे, कल्पना तुपेरे, राजश्री राजगुरू मॅडम, नाईक नवरे मॅडम, पूजा रिकिबे, वंदना वाघमारे, सुरेखा शिंदे इत्यादी उपस्थित होते. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
Anantagunagandhinā sugandhinā va gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugato tanubhavā dhātu dhātu gabbe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sadā buddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā santo sayattā. Āyu ārogya sampatti sabbasampatti meva ca. Sabba nibbāna sampatti iminā majjhata. Sādhu, sādhu, sādhu,
sādhu. अर्थ वाचा मोठ्यानं.
तुझे सर्व मंगल होवो, सर्व देवता तुझे रक्षण करो, बुद्धांच्या सर्व प्रतापाने तुझे कल्याण होवो. तुझे सर्व मंगल होवो, सर्व देवता तुझे रक्षण करो, धम्माच्या सर्व प्रतापाने तुझे कल्याण होवो. तुझे सर्व मंगल होवो, सर्व देवता तुझे रक्षण करो, संघाच्या सर्व प्रतापाने तुझे कल्याण होवो. तुमच्या इच्छा आणि प्रार्थित सर्व वस्तू तुम्हाला शीघ्र मिळोत. तुमचे सर्व संकल्प पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होवोत. तुम्हाला दीर्घायुष्य, आरोग्य, सर्व संपत्तीचा लाभ होवो. त्याचप्रमाणे निर्वाण समृद्धी प्राप्त होवो. साधु, साधु,
साधु, साधु.
परित्राण पाठचं आपण कुठं बी गेलं ना, घेतलं की त्याचा अर्थ सांगायचा. करायचा.